हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण भेंडीचं लाळं बनवलेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे आपलं हे भेंडीचं लाळं. आपण हे भेंडीचं लाळं कशा प्रकारे बनवलं हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा इथे आपण एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेलामध्ये टाकूया जिरे, मोहरी, कढीपत्ता, जिरे पावडर, धने पावडर. यामध्ये टाकूया मिक्सरमध्ये वाटून घेतलेले मिश्रण. व्यवस्थित मिक्स करूया. येथे आपण काय काय साहित्य घेतले आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये टाकूया बारीक चिरून घेतलेली भेंडी. भेंडी आपण आता या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण या मिश्रणात गरम केलेले पाणी टाकूया. गरम पाण्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. व्यवस्थित मिक्स करून देऊया. आता आपण भेंडीची भाजी कमी गॅसवर छान शिजून देऊया. यामध्ये टाकूया मीठ. मीठ व्यवस्थित मिक्स करूया. भेंडीचं लाळ खूप छान लागतं. आपण हे बाजरीच्या भाकरीबरोबरही खाऊ शकतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल.
बघा भेंडीचं लाळ आता छान शिजलेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. बघा आपलं भेंडीचं लाळ आता खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे आपलं हे भेंडीचं लाळ. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.